जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज 15 जून. आजचा दिवस जगभरात जागतिक पितृदिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्तानं मला कवी इंद्रजित सावंत यांची कविता आठवली, ती म्हणजे बाप. शेतामधी माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काढी उसाची पाचट, जगा मिळाया साखर. शेतामधी माझी खोप, तिला बोराटीची झाप. माझा बाप शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा, त्याच्या भारी लिहलेला रात दिस कामधंदा. शेतामधी माझी खोप, तिला बोराटीची झाप. कष्ट सारे त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप. आम्ही कष्टाचच खातो, जग करी हाप हाप. बाप फोडतो लाकड, माय पेटविते चुल्हा. र बाप फोडतो लाकड, माय पेटविते चुल्हा. अन पिठा मागल्या घामाची काय चव सांगू तुला. अन पिठा मागल्या घामाची काय चव सांगू तुला.